मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाला अखेर पोलिसांकडून एक दिवसाची मुदतवाढ मिळाली. सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहेत. असाच एक सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक मराठा बांधव आंदोलनासाठी चक्क सायकलवर जाताना दिसत आहे. आता या व्हायरल व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे ते पाहूयात. रस्त्यावरून जाताना एका व्यक्तीने आपल्या कारमधून हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तेव्हा तुम्ही कुठून आलात असं विचारल्यावर ते पैठणवरून आल्याचं सांगतात. पैठणवरून ते चक्क सायकलवरून मुंबईला जात आहेत आणि मुंबईपर्यंत पोहोचेपर्यंत मी थांबणार नाही असं ते व्हिडिओमध्ये सांगत आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. पाऊससुद्धा पडत आहे, रात्रसुद्धा झालेली आहे, तरीसुद्धा हा मराठा योद्धा जो आहे आंदोलनासाठी मुंबईला जाताना दिसत आहेत. आझाद मैदानावर पोहोचेपर्यंत मी थांबणार नाही असं तो व्हिडिओमध्ये सांगत आहे. आता मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने पोलिसांकडे उपोषणाची मुदत वाढवून देण्याचा अर्ज करण्यात आला होता. त्यानुसार यापूर्वी सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंतची परवानगी होती. मात्र आंदोलनाला मिळालेल्या प्रचंड प्रतिसादामुळे आणि परिस्थिती पाहता अखेर पोलिसांनी आणखी एका दिवसाची मुदतवाढ देण्यास मान्यता दिलेली आहे. परंतु मुंबईतील सगळ्या भागात अक्षरशः मराठेच दिसत आहेत. सध्या ते सुद्धा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.